देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जयंतीपासून ते 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत 15 दिवसांचा सेवा पंधरवाडा कार्यक्रम साजरा केला जातो. या संदर्भात भारतीय जनता पक्ष देवलापार मंडळाने अलीकडेच मौदी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात पवनी परिसरातील 57 जणांनी त्यांची आरोग्य तपासणी केली. आरोग्य तपासणीसाठी आशा हॉस्पिटल कामठीची डॉक्टर्स आणि त्यांची टीम उपस्थित होती. यावेळी देवलापार मंडळ भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, मंडळ आणि जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये मंडळाचे अध्यक्ष राज हरणे, डॉक्टर राम निचंते, हेमंत कुमार जैन, मनीष मडावी, रोशन भट्टी, महेंद्र बोरीकर, सुरक्ता इनबाते, दिनेश तिवारी, मारुती किणेकर, वसंता कोकाटे, देवीदास दिवटे, पाशू मुश्ताक हक, सलमान पठाण, नवीन धमीजा, भीमराव गदारे, संजय कोकण, विजय हरणे, ऋषी कश्यप, गौतम बर्डे, घनश्याम डायरे, चुम्मन सिंग जाखल, रितिका राऊत, दिलीप जिजोते, उत्तम बांदिया, दुर्गाप्रसाद राऊत सहित भाजप कार्यकर्ता उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.